लग्न होऊन अनेक वर्ष झाली तरीही गर्भधारणा मात्र होत नाही. मग IVF हाच एक उपाय आहे असं तुम्हाला वाटतंय का? इन विट्रो फर्टिलायझेशन ही प्रक्रिया तुमची नक्कीच मदत करू शकते, पण ती जितकी सोपी आहे तितकी कॉस्टली आणि पेनफुल सुद्धा असू शकते. अनेकदा गर्भधारणा न होण्याचे कारण म्हणजे PCOD, hormonal imbalance, thyroid तसंच पुरुषांमध्ये असलेला लो स्पर्म काउंट हे सुद्धा बहुधा सामान्य कारण असू शकतात. आणि ह्या कारणांवरती रूट लेवलला उपचार करणं तितकंच गरजेचं असतं. हे रूट कॉज ट्रीट न करताच डायरेक्ट प्रोसिजर केल्यास रिझल्ट हे टिकत नाही आणि बहुधा अपयश देखील येऊ शकतं. तर यावर काही उत्तम उपाय आहे का? तर नक्कीच. होमिओपॅथी या कारणाच्या मुळाशी जाऊन तुमचं हार्मोन्स बॅलन्स करतं, ओव्ह्युलेशन रेग्युलेट करतं, तसंच फर्टिलिटी इम्प्रूव्ह करण्यासाठी मदत करत असतं, ते सुद्धा नॅचरली आणि कुठल्याही केमिकलशिवाय अथवा कुठल्याही प्रोसिजरशिवाय आणि ते देखील पेनलेस पद्धतीने. सो फक्त IVFच नाही तर होमिओपॅथी हा एक उत्तम पर्याय असू शकतो. तुम्हाला सुद्धा गर्भधारणा होत नसेल, PCOD तसेच अनियमित पाळी, पुरुषांमध्ये असलेला लो स्पर्म काउंट अशा समस्या असतील तर आजच आमच्या होमिओपॅथिक तज्ज्ञांशी संपर्क करा.